कवठेमहांकाळ येथील महसूल खात्याने कारवाई करून जप्त केलेली ट्रॅक्टर ट्रॉली कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या आवारात ठेवण्यात आली होती. सदर ट्रॉली ज्यांची जप्त केली होती त्यांचे बारकाईने लक्ष त्या ट्रॉलीवरती होते. काही काळ गेल्यानंतर सदरची ट्रॅक्टर ट्रॉली ही पोलीस स्टेशन आवारामधून गायब झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. याबाबतची खातरजमा आणि शोध ट्रॉलीच्या मालकाने सुरू केले असता सदरची ट्रॉली पोलीस विभागातीलच कर्मचाऱ्याने 50,000 रुपयास परस्पर कर्नाटक राज्यातील अथणी तालुक्यातील पांडेगाव येथील एका व्यक्तीस विक्री केली असल्याची खात्री झाली असता ज्यांच्या ताब्यामध्ये ट्रॉली होती त्यांच्याशी फोनवरती चौकशी केली असता सदरची ट्रॉली 50,000 रुपयास विकत घेतली असल्याचे सांगितले. सदरचे दोघांमधील संभाषण सोशल मीडियावरती पसरल्याने कवठेमहांकाळ पोलीस विभागाच्या अब्रूची लक्तरे वेशीवर टांगण्याचा प्रकार घडल्याची चर्चा सर्व जनतेत सुरू झाली आहे. याबाबतीत मिळालेल्या माहितीनुसार सदर ट्रॅक्टर ट्रॉली पोलीस स्टेशनच्या हद्दीतून गायब करणारा पोलीस कर्मचारीच असल्याचे सर्वत्र चर्चिले जात आहे. संबंधित बहुचर्चित पोलीस कर्मचाऱ्यांच्या नाना कृत्याचा अनुभव अनेकांनी यापूर्वी घेतलेला असून दबक्या आवाजात संबंधित कर्मचाऱ्यांवरती कार्यवाही करण्याची मागणी जोर धरत आहे. या घडलेल्या गंभीर प्रकरणात आणि पोलीस विभागाच्या प्रतिमेला डाग लावण्याचे काम करणारा मस्तवाल कर्मचारी दोषी आढळल्यास तात्काळ निलंबित करून मागील सर्व गैरकृत्यामधून मिळवलेल्या मलईचा शोध घेऊन कायदेशीर स्तोत्राव्यतिरिक्त कमावलेल्या आणि त्यातून मिळवलेल्या मालमत्तेचा आढावा योग्य त्या विभागाकडून घेऊन योग्य ती कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे, अशा प्रकारची मागणी जनतेतून, सर्वसामान्य जनतेतून होत आहे. या उद्धट व उर्मट कर्मचाऱ्याच्या संदर्भातली तक्रार संबंधित ट्रॅक्टर ट्रॉलीच्या मालकाने पोलीस अधीक्षक कार्यालयात समक्ष भेटून केल्याचे सांगत आहेत. आता सर्वसामान्य जनता आणि कवठेमहांकाळमधील अनेक जणांना त्रास देऊन छळणाऱ्या या कर्मचाऱ्यावरती पोलीस अधीक्षक योग्य ती कार्यवाही करतील का? ही गंभीर घटना घडून संबंधित पोलीस ठाण्याचे जबाबदार सर्व अधिकारी अजूनही शांतच का? Artha Rajya News Marathi जगन्नाथ सकट.
मी जितेंद्र अशोक मंडले, राहणार शिरडोन, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. 2022 साली महसूल खात्याने माझा ट्रॅक्टर पोलीस स्टेशनच्या आवारात लावलेला होता. तो मी पाहण्यासाठी 3.5 महिने पाठीमागे मी गेलेलो असता माझी ट्रॉली गायब असलेली दिसली. नंतर मी ज्योतिराम पाटील यांना बोललो असता ते म्हणाले, महसूल खात्यांना विचारा. नंतर मी 15 दिवस शांत बसलो. नंतर मी तपास काढला की माझी ट्रॉली कर्नाटक येथे पांडेगाव, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव या ठिकाणी एका व्यक्तीकडे आहे असे मला बातमी लागली. लागली असता मी तिथे गेलो असता त्या व्यक्तीने मला असे सांगितले की श्री राजेंद्र मानवर व कावरे.
राजेंद्र हवालदार राजेंद्र मानवर व कावरे हे राजेंद्र मानवर हे हवालदार आहेत व कावरे रिटायर्ड हवालदार आहेत असे मला त्यांनी सांगितले की माझ्याकडून 50,000 रुपये घेऊन ट्रॉली मला विकलेली आहे, ते माझे 50 परत देऊ दे, नंतर ट्रॉली देतो असे मला त्यांनी सांगितले असता मी सांगली जिल्ह्याचे SP साहेब यांना भेटलो असता त्यांनी PI साहेब यांना कॉल करून कारवाईचे आदेश दिले आहेत.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.